श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. रक्षाबंधनाच्या दिवशी अद्भुत संयोग या राशींच्या भाऊ बहिणींना मिळणार अपार धनलाभ. एकोणावीस ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आहे. रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या प्रेमाचे प्रतीक आहे. या सणाच्या दिवशी बहीण भावाला राखी बांधते आणि भाऊ बहिणीचे रक्षण करण्याचे वचन देतो. या वर्षाचे रक्षाबंधन बहीण भावासाठी विशेष असणार आहे, कारण यंदा रक्षाबंधनाच्या दिवशी काही अद्भुत योग निर्माण होत आहेत. सर्वार्थ सिद्धी योग, धनिष्ठा नक्षत्र आणि रवी योग असा महासंयोग निर्माण होत आहे. यामुळे काही राशींच्या लोकांना याचा फायदा दिसून येणार आहे. जाणून घेऊया त्या राशी कोणत्या. त्याआधी श्री स्वामी समर्थ या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. वृषभ राशी. रक्षाबंधनच्या शुभ मुहूर्तावर वृषभ राशीच्या लोकांसाठी शुभ ठरणार आहे. या राशीच्या लोकांना व्यवसायात चांगला नफा मिळू शकतो. या लोकांची विक्री वाढू शकते. तसेच नोकरी करणाऱ्या लोकांना नवीन संधी मिळू शकतात. तसेच यांची थांबलेली कामे पूर्ण होतील. या लोकांचा नातेसंबंधात सलोखा वाढेल. यंदाचे रक्षाबंधन या राशीच्या लोकांसाठी फायद्याचे ठरू शकते. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी रक्षाबंधनचा सण शुभ ठरणार आहे. रक्षाबंधनचा सण या लोकांना करिअरमध्ये प्रगतीचे नवीन मार्ग दाखवतील. विशेषतः सरकारशी संबंधित लोकांना या काळात लाभ मिळेल. त्यांना भरपूर यश प्राप्त होईल. यांच्या घरात सुख समृद्धी लाभेल. कन्या राशीच्या लोकांसाठी हा दिवस उत्तम असेल. धनुराशी. धनुराशीच्या लोकांना व्यवसायात यश मिळेल आणि ते चांगली कमाई करतील. तसेच नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा उत्तम काळ आहे. परदेशात जाण्याचा योग निर्माण होऊ शकतो. धनुराशीच्या लोकांची या काळात प्रगती होईल. मीन राशी. मीन राशीच्या लोकांचे अडकलेले काम रक्षाबंधनाच्या दिवशी पूर्ण होऊ शकतात. अडकलेला पैसा परत मिळू शकतो. त्यांना व्यवसायात चांगला नफा मिळू शकतो. नवीन काम सुरू करण्यासाठी हा दिवस उत्तम आहे. या लोकांना यंदाचे रक्षाबंधन शुभ ठरणार आहे. माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.